हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल आणि स्वामीच्या सेवेत रममाण असाल. चुकून आलं वाक्य तोंडात. या चॅनलला खरं तर मी म्हणत नाही, पण इतकी सवय झाली आहे ना की आपलं जे नवीन चॅनल आहे नवी दिशा, त्या चॅनलवर सुद्धा मी आधी श्री स्वामी समर्थ म्हणते, पुन्हा कट करते आणि पुन्हा व्हिडिओ तयार करते, कारण ते तोंडातच एवढं बसलेलं आहे श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, की ते जातच नाही. मला पुन्हा ते कट करावं लागतं आणि पुन्हा व्हिडिओ करावा लागतं. असू द्या, हरकत नाही. स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज मी तुम्हाला ब्युटी प्रोडक्ट दाखवणार आहे. ब्युटी प्रोडक्टचा हे आता सेल आहे, सेलमध्ये तुम्हाला घ्यायचे आहेत. सगळ्यात आधी दाखवते खूप चांगल्या कंपनीच्या रिच रिच कंपनीच्या लिपस्टिक, ज्या तुम्हाला फक्त आणि फक्त 150 रुपयात मिळत आहेत. लिक्विड लिपस्टिक आहे आणि ही तुम्हाला 24 आवर्स, म्हणजे तुम्ही जेवा, खा, प्या, कशा काहीही करा, ही तुम्हाला टिकून राहते. खोबऱ्याचं तेल लाव. हे बघा, ही शेड आहे, खूप छान शेड आहे. मरून शेड ज्यांना आवडते त्यांनी ही अवश्य घ्या. खूप छान छान शेड आहेत. मरून आहे, लाईट गुलाबी आहे, त्याचप्रमाणे रोज शेड आहे, रेड शेड आहे. हे बघा, स्क्रीनशॉट काढा. 150ला एक आहे. एकदम 2 घ्या, 3 घ्या. मला सांगा की ताई तुमच्या चॉईसने पाठवा, कारण माझी चॉईस ही डार्ककडे वळत नाही, जास्तीत जास्त लाईटकडे वळते. त्यामुळे मी तशाच शेड मागवल्या आहेत ज्या लावल्या तरी तुमचे ओठ विनाकारण भडक दिसणार नाहीत. क्वालिटी चांगली आहे. तुम्ही ही लिपस्टिक रोजसाठी यूज करू शकता किंवा कधी तुम्हाला वापरायची असेल तर यूज करू शकता. आजच्या दिवस हे रेट आहेत फक्त 250 लिपस्टिक 150 रुपयाला तुम्हाला मिळत आहे, ती पण ब्रँडेड आहे. तर अवश्य घ्या. वॉटरप्रूफ, लॉंग लास्टिंग आणि नॉन ट्रान्सपरंट अशी ही चांगल्या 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 कंपनीची लिपस्टिक आहे. त्यानंतर 2 in 1 lipstick, हे बघा, दोन्ही बाजूने वापरता येणारी लिपस्टिक, इकडून सुद्धा वापरता येते आणि इकडून सुद्धा वापरता येते. ह्यातल्या पण घेतानाच 2-3 घ्या, फक्त आणि फक्त 150 रुपयाला 2 तुम्हाला या मिळत आहेत. कलरिंगच्या, कलर बारच्या लिप ट्विन्स म्हणतात याला. त्याच्यात सुद्धा सगळ्यात छान शेड, छान म्हणजे पिंक शेड यामध्ये अवेलेबल आहेत. तुम्ही ह्या 2 in 1 म्हणजे 2 कलर तुम्हाला एकदम वापरायला मिळतात. यामध्ये पण तुम्ही एकदम 2 किंवा 3 किंवा ताई ह्यातल्या 2 द्या आणि ह्यातल्या 2 द्या असं तुम्ही सांगू शकता. मी चांगल्या चांगल्या शेड बघून तुम्हाला पाठवायचं काम करते. त्यानंतरच्या या वॅटल लिपस्टिक हुडाची क्वालिटी सगळ्यांना माहीत आहे की किती चांगली आहे. छोटासा पॅक आहे पण खूप सुंदर अशा मस्त मस्त शेड आहेत. हे बघा, रेड शेड, लाईट रेड, म्हणजे असं नाही की लावल्यावर खूप भडक दिसेल. ही पण 24 तास टिकणारी, फक्त आणि फक्त 100 रुपयाला हुडा ब्युटीची लिपस्टिक तुम्हाला मिळत आहे. तर ही अवश्य घ्या. 100 रुपये, फक्त 100 रुपये. MRP 250 रुपये आहे, तुम्हाला 100 रुपयात ही लिपस्टिक मिळत आहे. ज्यांना हवं त्यांनी स्क्रीनशॉट काढा आणि ताई तुमच्या मनाने छान शेड पाठवा असं सांगा. हुडाची आहे, लक्षात घ्या, हुडाची खूप क्वालिटी चांगली असते. त्याचप्रमाणे डे क्रीम, ज्यांना रोज लावायला क्रीम हवी आहे त्यांच्यासाठी ही डे क्रीम आहे. आता ही आहे केवढ्याला तुम्हाला सांगते आणि तुम्हाला बसेल केवढ्याला हेही सांगते. 295 MRP आहे, फक्त 150 रुपयाला तुम्हाला ही बसेल. ॲक्टिव्ह ब्युटी कंपनीची आहे. ॲक्टिव्ह ब्युटी ही एक चांगली कंपनी आहे. Advance hydration day cream SPF 30, म्हणजे हे लावल्यावर तुम्हाला सनस्क्रीन लावायची सुद्धा गरज नाही. डे क्रीम आहे, 295 MRP, फक्त 150 रुपयाला बसेल. लगेचच आजच्या आज बुक करा, तुम्हाला पाठवून देईन मी. त्यानंतर आहे बघा आयुर्वेदिक anti marks wet face pack. म्हणजे काय, पॅक तुम्हाला लावायचा आहे, तुमच्या चेहऱ्यावर कुठल्याही प्रकारचे खड्डे असतील किंवा फोड असतील ते तुम्हाला जावे असं वाटत असेल, नो मार्क्स, याचं नावच आहे नो मार्क्स. आयुर्वेदा बजाज कंपनीची ही तुम्हाला MRP आहे 70 रुपये, तुम्हाला ही फक्त 50 रुपयाला बसत आहे. फेस पॅक आहे, फक्त पाण्यामध्ये मिक्स करून किंवा ॲज it is लावला तरी चालेल, चेहरा एकदम फ्रेश होईल, फक्त आणि फक्त 50 रुपये. त्यानंतर बघा shampoo, damage hair repair, super foods, म्हणजे सगळे फूड्स जे आपल्या केसांना आवश्यक असतात आणि जे आपल्या पोटातून जात नाहीत ते सगळे फूड्स यामध्ये आहेत आणि त्यामुळे हा शॅम्पू तुमचे डॅमेज रिपेअर हेअर करतो. ज्यांचे ज्यांचे केस खूप गळत आहेत किंवा ज्यांना खूप केस गळतीचा प्रॉब्लेम आहे, 499 MRPचा शॅम्पू तुम्हाला हा फक्त 300 रुपयाला मिळत आहे. खास डॅमेज हेअर रिपेअर करण्यासाठी हा शॅम्पू आहे. कंपनी आयटम आहे, माय ग्लॅम कंपनी आयटम आहे आणि खूप सुंदर आहे. मी यूज केल्याशिवाय कोणत्याही वस्तू दाखवत नाही. 3 महिने हे पार्सल माझ्याकडे आहेत, मात्र आज मी तुम्हाला हे दाखवत आहे. पुन्हा एकदा सांगते, 499 MRP आहे, 300 रुपयाला तुम्हाला हा बसणार आहे. त्याचप्रमाणे हे जे ब्लेड्स आहेत हे एकदम 3चा पॅक तुम्ही घेऊ शकता, फक्त 25 रुपयाला आहे. 75 रुपयाला पडणार होता, 50 रुपयाला 3 ब्लेड्स तुम्हाला हे मिळतील. याचा यूज सांगायला नको, सगळ्यांना माहीत आहे. त्यानंतर बघा तुम्हाला दाखवते फेस वॉश. फेस वॉश खूप जणांना पाहिजे आहे. Red aloe vera honey mix आहे. त्याचप्रमाणे अँटी एजिंगचं काम करतं red aloe vera face wash. ह्याच्यामध्ये अजिबात सल्फेट आणि पॅराबिन नाही. कुठला आहे? Red aloe vera face wash. 349चा MRP आहे, मोठा पॅक आहे. हा तुम्हाला फक्त आणि फक्त 200 रुपयाला बसणार आहे. 349चा आहे, फक्त आणि फक्त 200 रुपयाला आहे. With honey extract for gentle cleansing, de ages, त्याचप्रमाणे ऑल स्किन टाइप्स आहे. 100 mlचा आहे. ब्राईटनेस आपल्या चेहऱ्याला देतो. ज्यांना हवा त्यांनी नक्की मागवा. फक्त आणि फक्त 200 रुपयाला हा फेसवॉश आहे. किमान 4-5 महिने जाईल, म्हणजे महिन्याचा खर्च किती होईल? 50 रुपये अवघा खर्च होईल.
त्यानंतर ही हेअर रिमूव्हल क्रीम ऑक्सिवेदाची आहे. ऑक्सिवेदा कंपनी खूप चांगली आहे. याची MRP आहे 75 रुपये. हे तुम्हाला 50 रुपयाला बसेल. हातापायांवरचे हेअर रिमूव्ह करण्यासाठी किंवा कोणतेही केस रिमूव्ह करण्यासाठी खूप चांगला आहे. 75 रुपयाचा फक्त 50 रुपयाला बसेल. त्यानंतर या सिंदूर पेन्सिल आहेत, या तुम्हाला फक्त आणि फक्त 25 रुपयाला मिळणार आहेत. मरून शेड आहे. हे सगळं एकदम थोडं थोडं मागवायचं आहे. एक एक वस्तू हवी असेल तर त्याला तुम्हाला 40 रुपये कुरिअर खर्च एक्स्ट्रा द्यावा लागेल. सिंदूर पेन्सिल आहे फक्त 25 रुपयाला. एकदम दोन घेऊन ठेवा. मरून शेड आहे, लावून दाखवते वाटलं तर. खूपच छान शेड आहे मरून सिंदूर पेन्सिल आणि चांगल्यातली आहे, असं नाही की हलकी आहे, चांगल्यातली आहे. आणि ही दिवसभर तुम्ही लावलीत तरी तुमची जाणार नाही. हे बघा, अशा पद्धतीनं लावायचं आहे सिंदूर. मी लावत नाही आता, पहिली मी लावायचे. तर ही सिंदूर पेन्सिल 25 रुपयाला आहे. डोकं खाजणं, केस पांढरे होणं असे कोणतेही प्रकार ह्याच्यामुळे होणार नाहीत. रूप कंपनीचीही आहे. आता ज्यांना फेशियल पार्लरमध्ये जायला जमत नाही, फ्रूट सुधीचं आहे आणि खूप म्हणजे ऑक्सिवेदाचं आहे. आता ह्याची MRP मी अजून कमी केली आहे. 870चं फेशियल किट तुम्हाला फक्त 500 रुपयाला बसत आहे. पॅकेजिंग मोठं आहे. 500 रुपयात तुम्ही 10 वेळा ह्याचं फेशियल करू शकता. फक्त 500 रुपयाला 849 रुपये, 870 रुपयाचं किट MRP आहे. फक्त आणि फक्त 500 रुपयाला फ्रूट सुधी फेशियल किट ऑक्सिवेदा. ज्यांना हवं त्यांनी स्क्रीनशॉट काढा. फक्त आजच्या दिवस या ऑफर आहेत. 500 रुपयाला बसेल 870 रुपयाचं तुम्हाला. त्याचप्रमाणे मॅट लिपस्टिक ज्यांना हव्या आहेत, या सुद्धा खूप छान शेड आहेत आणि या अल्ट्रा ब्युटीच्या आहेत. या सुद्धा तुम्हाला 100-100 रुपयाला बसतील. शेड किती सुंदर आहेत बघा. सांगा की ताई तुमच्या मनाने 2 शेड पाठवा. 100-100 रुपये. ह्याचे तुम्ही काय करा, स्क्रीनशॉट काढून घ्या आणि माझ्यापर्यंत पाठवा. तर आज अजून एक फेशियलचं किट दाखवते आणि व्हिडिओ थांबवते. बाकीच्या वस्तू उद्या दाखवीन, ऑफरमध्येच असणार आहेत. ऑफरचा लाभ घ्या. डायमंड फेशियल किट कुणाकुणाला आवडतं सांगा. माझं तर सगळ्यात आवडीचं किट आहे डायमंड किट, कारण चेहरा एकदम ग्लासी स्किन होते आणि चेहरा लगेचच उजळतो. तर हे सुद्धा 870 रुपयाचं आहे. आजच्या ऑफरमध्ये हे 500 रुपयाला आहे. घरात तुम्ही तिघी चौघी असाल किंवा तुम्ही स्वतःच, याला 3 वर्षाची पुढे गॅरंटी आहे. 10 वेळा तुमचं फेशियल होईल. डायमंडचं फेशियल फक्त 500 रुपयात एवढं मोठं किट कुठंही मिळणार नाही. हे तुम्हाला दाखवते की त्याच्यातल्या डब्या किती मोठ्या आहेत. मी हे खोललेलं आहे आणि एक तर मी वापरलेलं सुद्धा आहे. यामध्ये ब्लीच फ्री दिलेलं आहे. आधी ब्लीच करायचं आणि त्यानंतर, आणि ब्लीच केलं नाही तरी चालेल. हे बघा, याची क्वांटिटी भरपूर आहे. अशी किमान 5 ते 10 वेळा तुमचं याच्यामध्ये फेशियल होईल, कारण एक एक बोटपेक्षा जास्त क्रीम लागत नाही. 5 स्टेपचं फेशियल आहे. कसं करायचं, काय करायचं सगळं दिलेलं आहे. कॉम्बो पॅक, फेस सिरम आणि हे पण त्याच्याबरोबर मोफत आहे. काय म्हणतात त्याला, ब्लीच सुद्धा ह्याच्याबरोबर मोफत आहे. तर अजून एक तुम्हाला प्रोडक्ट दाखवायचं होतं, हुडा ब्युटीची कॉम्पॅक्ट पावडर. हुडा ब्युटीची कॉम्पॅक्ट पावडर आजच्या ऑफरमध्ये फक्त आणि फक्त 200 रुपयाला तुम्हाला मिळत आहे. ह्याची MRP सुद्धा जास्त आहे, पण तुम्हाला आजच्या ऑफरमध्ये 200 रुपयाला मिळत आहे. तर या सगळ्या ऑफरचा नक्की लाभ घ्या. तुम्हाला काय काय हवं आहे मला सांगा. खाली नंबर देत आहे, त्या नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा आणि आजच्या आज या वस्तू घ्या. आजच्या दिवस यामध्ये ऑफर आहे. तर सगळ्यांना व्हिडिओ आवडला का नक्की सांगा. असे अजून खूप खूप प्रोडक्ट आहेत जे मी तुम्हाला दाखवणार आहे, दाखवले की तुम्ही ते घेऊ शकता. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. उद्या एखाद्या वेळेस व्लॉग येईल किंवा नाही, पण काहीतरी वस्तू नक्की दाखवेन मी आणि व्लॉग परवापासून कंटिन्यू येतील. तर चला निरोप घेते तुमचा. सगळ्यांनी व्हॉट्सअपला भराभर भराभर ऑर्डर करा. चला.